आपण आता कुसूर गावामध्ये आहोत. माझ्यासोबत येथील एक तरुण शेतकरी आहेत, ऋषिकेश ताजने, या गावचे पोलीस पाटील देखील आहेत ते. आपण त्यांच्या झेंडूच्या बागेमध्ये आहोत. आता हे बघा, तुम्हाला दिसतंय हे जे काळं काळं दिसतंय ना, अज्ञातानं तणनाशक फवारलंय. बरं, एकाच ठिकाणी नाही. आता जर आपण पाहिलं ना, बघा इथं काळं दिसतंय, त्यानंतर परत अजून पुढं गेले की पुढं पण काळं दिसतंय. हा सगळा प्रकार कधी झाला आहे आणि नेमकं त्यांच्या लक्षात कधी आलं आहे, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. ऋषी भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
काय हा सगळा प्रकार कधी झाला आणि कधी लक्षात आलं हे सगळं?
मोरे साहेब, प्रथमतः तर तुमचे अभिनंदन इथपर्यंत आल्याबद्दल. हा प्रकार परवाच्या दिवशी रात्री घडलेला आहे. कोणीतरी रात्रीचं येऊन एक चार पाच वळी सोडून अशा अख्ख्या प्लॉटवर तणनाशक मारले, एक पाच पाच वळी सोडून.
म्हणजे आता हा जो संपूर्ण एवढा मोठा प्लॉट आहे, सगळ्या प्लॉटमध्ये मारलाय का?
हो. हो, संपूर्ण प्लॉटमध्ये अशा पाच वळी सोडून एक एक वळीला तणनाशक मारले पूर्णपणे.
काय कुणी खोडसाळपणा केला? चला पुढे दाखवा सगळं.
हो का, आता का त्या पाच वळी सोडल्यात, त्याच्यानंतर हो का ही वळ मारलेली आहे पूर्णपणे.
म्हणजे लवकर लक्षात येऊ नये म्हणून.
हो, तो एक पाच पाच वळी सोडून तणनाशक मारले ते.
ठीक आहे, आता हे दिसतंय नाही सगळं पूर्ण जळालंय.
म्हणजे एकदम विकृत प्रवृत्ती झाली इथं लोकांची एकदम फार.
नाही, बऱ्याच ठिकाणी आपण पाहतोय आता अनेक ठिकाणी कुठं आंब्याची झाडं तोडतील, कुठं कांद्यात युरिया टाकतील. आता कुठंतरी दसरा, दिवाळी, गणपती या सगळ्यामध्ये आता बाजारभाव खरं तर यांना भेटला असता.
आता एक तर हो, बाजारभाव खूप चांगले आहेत त्याला. आता झेंडूला 100-120 रुपये संपत असले.
आता काय बाजार आहे?
100-120 रुपये संपतोय आता. हो का, आता परत ह्या पण वळी मारल्या हो का दोन.
आत्ता म्हणजे मधल्या चार पाच चार पाच ओळी सोडून संपूर्ण प्लॉटला.
चार पाच वळी सोडून हो का ह्या पूर्णपणे ह्या परत. हा, इकडनं डायरेक्ट त्या कडेला गेलेले आहेत. अशा संपूर्ण प्लॉटमध्ये वळी घेतलेल्या आहेत त्यांनी चार चार पाच पाच वळी सोडून. आणि ही एकदम म्हणजे विकृत प्रवृत्ती, म्हणजे एकदम थर्ड क्लास लेवलचं पॉलिटिशियन आहे. ह्या अशा.
आता तुम्ही या गावचे पाटील देखील आहात. काय तुम्हाला काय संशय, म्हणजे कुठं काय कुणावर रोष किंवा संशय, गावातलं कुणी असं काय केलं असेल?
हो, तेच. काय होतं, गेल्या वर्षभरापासून अशाच प्रकारचे त्रास द्यायची कामं चालली आहेत गेल्या वर्षी पण.
कारण काय म्हणजे?
काय नाही, थोडंसं पॉलिटिशियनचं असतंच आहे ते.
हा, प्रत्येक गावात राजकारण असतं समजा.
त्यांना थोडंफार विरोध झाला कुठं का त्या गोष्टींना ते विरोध करतात आणि मग ह्या अशा घटना केल्यात त्यांनी. त्यांची सोडलेली जी पिल्लावळ असते, आता तुम्हाला चांगलं माहिती आहे ते हां, काय असन, हो, काय असन त्यांनी ते समोर येऊन करायचं होतं.
आपण असा <clears throat> शेतमालाचा असा नाश करून काय मिळणार त्यांना? वैचारिक विरोध असावा बाबांनो, शेतकऱ्यांनो. या
वैचारिक आणि विरोधाला विरोध असतो थोडाफार, काही गोष्टी कोणाला पटतात नाही पटती.
या प्रवृत्ती आता वाढत चालल्यात कुठंतरी.
हो.
वैचारिक विरोध करा, एखाद्या गोष्टीचं नाही पटलं तर तुम्ही त्याला ठाम विरोध करा, परंतु या अशा पद्धतीनं शेतमालाचं नुकसान करणं.
आज आम्ही हे तसं पाहिलं त्याला फार आमच्या पोटच्या पोरावानी जपलेलं आहे आणि आज तोंडापाशी घास आला आणि अशी प्रवृत्ती म्हणजे एकदम खालच्या लेवलची प्रवृत्ती झाली. आज एक तर निसर्ग पहिल्यांदा शेतकऱ्याला साथ देत नाही आहे आणि निसर्ग साथ देत नसताना त्यातून परत अशी गावात विकृत प्रवृत्तीची माणसं एकदम म्हणजे खालच्या लेवलचं त्याला काही बोलायला असा शब्दच नाही आज.
हम्म. आता आपण जर पाहिलं तर आता हे सगळं एवढं आतमध्ये येऊन मारले म्हणजे हा कोणी बाहेरचा माणूस असूच शकत नाही.
का मालाची नुकसान करणं नाही नाही, बाहेरचा माणूस एवढ्या आतमधल्या प्लॉटमध्ये कोणी येऊन आणि आपलं प्रथम तर कोणच्या संघ गावात पण वाकडं नाही किंवा वाद नाहीत.
हम्म.
लय पर्सनल वाद असतील तर मग ठीक आहे बुवा म्हणता येतं, पण आज तसं पाहिलं तर गावात माझे कधी कोणच्याशी वादच नाहीत. आज मी 7 वर्ष पोलीस पाटील म्हणून काम केले तरी कधी कोणच्याशी वाद नाही, काय नाही. ह्या गोष्टी कायम झाल्यात. फक्त काय होतं थोडंफार पॉलिटिशियनला काही गोष्टींना त्यांच्या म्हणण्याप्रमाणे नाही गेलं का तो प्रॉब्लेम होतो. गेल्या वर्षभरापासून असंच चाललंय ते त्रास द्यायचे कामं.
नाही, पण त्याचा राग असा शेतमालावर काढणं कितपत योग्य आहे?
हो, गेल्या वर्षी इथं माझं सोयाबीन होतं, तो आता तुम्ही आले कडेला पाहिला तो वडा आहे, संपूर्ण शेतकऱ्यांनी वरनं वडा काढून दिला, तो पण आम्ही तसंच कडेने पाणी सोडून दिलं तर ते पाणी पूर्णपणे तुंबून हा प्लॉटमधलं अख्खं सोयाबीन घालवलं.
हम्म.
मला फक्त एक पोतं सोयाबीन झालं.
म्हणजे ते खालच्या ओढ्याचं पाणी सगळं इकडं आलं का?
सगळं सगळं याच्यातच थांबवलं. म्हणले तुमचं वाटोळं झाल्याशिवाय आम्ही काय खालचे शेतकरी म्हणायला लागले आम्ही काय पाणी येऊन देणार नाही. म्हणजे एक ही प्रवृत्ती लय विचित्र झालेली आहे इथं. आणि त्यातून हे प्लॉट पण माझ्या खंडानी आहे.
बर.
आज जर या प्लॉटचे असे जर नुकसान झाले तर आम्हाला पुढं खंड द्यायला काही चुकत नाही आहे. आणि असं करणं पण म्हणजे चुकीचं आहे.
परवडणार नाही. आधी शेतमालाचे बाजारभाव.
हा का बाबा माझा स्वतःचा आहे. आज कमीत कमी 80,000 रुपये आम्ही गोंड्याला आत्तापर्यंत खर्च झाला आहे माझा.
हा पण आता ऐन सणासुदी आलेली आहे आणि अशा पद्धतीनं कुठेतरी बाजार मिळतोय.
आणि आज आम्ही एवढं कष्ट करून पण आहे ना ते असं प्रवृत्तीने आता इथं मारले, आता पुढच्या याच्यात पण असेच 5-5 6-6 साऱ्या सोडून मारलेलं आहे पूर्णपणे.
चला ना आपण शेवटपर्यंत जाऊया. ते चला तुम्ही पण. तरुण शेतकरी कुठंतरी कष्टानं पुढं उभा राहतोय, येतोय. दोघे नवरा बायको बिचारे कष्ट करतात आणि अशा पद्धतीनं त्यांच्या शेतमालाचं नुकसान करणं, जे कोणी केलं असेल शेतकऱ्यांना बाबांनो अशी प्रवृत्ती ठेवू नका.
नाही, माझं एक म्हणणं आहे, कोणाला काही प्रॉब्लेम आहे त्यांनी डायरेक्ट माझ्याकडे यावं.
हम्म.
म्हणजे एवढ्या खालच्या लेवलला जाऊन करणं ते चुकीचं आहे. हो का, आता ही सरी पण पूर्णपणे मारली, इथून सोडले तिथून पुढं परत मारत गेलेत.
हम्म. हा थोडंसं पुढे गेलं काय तिथे काळी शेड दिसते सगळे.
हो, ती पूर्णपणे कडपर्यंत मारली. परत आता अजून पुढं आहेत अशाच एक 4-5 सरी वळी सोडून आहे ना तणनाशक मारले, अख्ख्या प्लॉटमध्ये मारलेले आहे.
म्हणजे अख्ख्या प्लॉटमध्ये, अख्ख्या वावरात मारले.
आणि आम्ही परवाच्या दिवशी जेव्हा शेतात हे कार्या लावायला आलो, आदल्या दिवशी संध्याकाळी 6ला आम्ही इथनं गेलेलो आहे.
हम्म. हम्म.
वरती पण आमची शेवंतीचा प्लॉट आहे, त्याच्यात पण लाईटी वगैरे चालू असतात. इथं माझ्या चुलत भावाचं घर आहे. आता त्या घराकून जेवढ्या लाईनी दिसतात का तेवढ्यांना कमी मारले, ज्या लाईनींना इकडनं आडोस आहे म्हणजे आंब्याच्या झाडांचा वगैरे का, आता ह्या लाईनींना आडोस आहे तर ह्या जास्त मारल्यात.
हम्म. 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 अच्छा, म्हणजे ते लवकर हा हे काय हे काय दिसते नाही इथे काय अशा पद्धतीने
म्हणजे पूर्ण माहितीतल्याच माणसाने मारलं हो का अशा पद्धतीने. ही हे नुकसान अजून हो का तिकडं आता ते पुढं पूर्णपणे झाकून आहे, ती लाईन पूर्णपणे मारलेली आहे तिकडं पण.
तिकडची.
हो हो का. त्यात निसर्ग अशा पद्धतीने त्यात हो का आता ही लाईन इकडनं माझ्या चुलत भावाचं घर आहे तिकडनं दिसत नाही इकडं काहीच, तर ही लाईन पूर्णपणे म्हणजे ज्या लाईनींना तिकडनं दिसतंय त्या लाईनी थोड्या कमी कमी मारल्यात.
हम्म. हा, इथं शेवटपर्यंत दिसते पूर्ण.
हो. आणि मग अशा पद्धतीने हे त्रास द्यायची कामं चालल्यात आता इथे गावचं. काय त्यांचं म्हणणं असेल तर माझं तुमच्या माध्यमातून पण त्यांना सांगणे, काय येऊन समोर बोलावं, फक्त असं कृत्य करू नये. हे ह्या कृत्याला नाव बोलण्यासारखंच नाही आहे.
काय केलं असावं म्हणजे काय तुम्हाला काय वाटतं, हे सगळं जळून गेलेलं आहे?
हे तणनाशक माझ्या हिशोबाने गोल्ड टारगा सुपर असायला बसलंय, किंवा मग आपलं फ्युजी फेरी म्हणून सोयाबीनला तणनाशक येते ते असायला बसले.
हम्म, हम्म. हम्म, हम्म,
कारण दुसरं तणनाशकचं कसं जरा थोडा पॉवरमध्ये फरक पडतो ना, त्यामुळं मग हे माझ्या हिशोबाने ती दोन असायला बसले.
हम्म, हम्म, हम्म.
ते दुसरं असतं तर पूर्णपणे अजून झाड डॅमेज झालं असतं. आता हे 2 दिवस झालेत काल परवाचे, आता पूर्ण हे डॅमेजच झाली कळी अख्खी.
याच्यामुळं काय फटका बसला तुम्हाला म्हणजे? म्हणजे याला फुलं कधी?
म्हणजे जवळजवळ माझा 25% माल डॅमेज झाला इथं थोडक्यात जागेवर.
हम्म, हम्म, हम्म.
कमी म्हणजे ही जी कळी आहे ना संपूर्ण ही उमालणार पण नाही आता.
हम्म.
हे काही काळे पडायला लागल्यात, जळून जायला लागले आता हे संपूर्ण.
हा, ते दिसतंय ना संपूर्ण जळून चाललंय.
हे काही काळे पडायला लागले, हो का हे बघ काळे पडायला लागले काळे.
हम्म. हम्म.
म्हणजे अशा पद्धतीने ती फक्त नुकसान करायची. हो का पूर्ण हे म्हणजे आता जळायला लागले. उगाच ते 2 दिवस झालं पावसाचं वातावरण आहे म्हणून त्यांनी थोडा दम धरलाय, नाहीतर
हम्म.
दुसऱ्या दिवशी आमच्या लक्षात आलं ना, आम्ही लगेच फवारणी काढली त्याच्यावर.
हे
हम्म.
तरी पण थोडा पाऊस फवारणी आता कसं अँटी ट्रेस म्हणून
त्याचा काही इफेक्ट फवारणीचा?
हे स्ट्रॉंग औषध होतं.
मारलं, पण आता शेवट ते पाऊस आता उघडल्यावर कळून त्याचं काय परिस्थिती राहते.
हम्म.
कारण ज्या दिवशी मारलं त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून पाऊस चालू आहे, वातावरण चेंज झाल्यामुळे थोडं तणनाशकाचा रिझल्ट लेट भेटतो, कारण पूर्ण वातावरण आता गारव्याचं आलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
त्यामुळं आणि कोणचं कसं आहे आता काही संघ माझे बांधावरनं वाद होते, तर त्या व्यक्तींना पण माझं सांगणं आहे डायरेक्ट.
हम्म.
त्यांना मी बोललो कायदेशीर मार्गाने भांडा, तुमचं आहे ना तुमच्या आज हा जर बांध इथपर्यंत आहे, तुम्ही जर तो करून शेजारच्या वावरात नेत असाल त्याच्यात अर्थ नाही. आज तिथं माझी 5 वर्षे डाळिंबाची हुंडी कडनी पाट न्यायला पाणी न्यायला पाट होता, तिथं पण त्यांनी तो बांध करून करून पुन्हा पूर्ण पाटच नाही आज मा.
हम्म.
त्याच्यावरून वडील बोलले त्यांना, तिथं तेवढी वाद झालेली आहे फक्त एक 8 दिवसापूर्वी, बाकी काहीच नाही. म्हणजे अख्ख्या गावात कोणच्याशी वाद नाही.
हम्म, हम्म.
म्हणजे त्या लोकांना जर त्यांनी स्वतः मोजणी केलेली आहे, त्यांच्याकडे काही ती हद्द निघत नाही आहे, त्यांना ती पण मान्य नाही स्वतःनी केलेली पण.
बरं, ती कशी आता मोठ्या लेवलची माणसं असल्यामुळं काय आता त्यांची नावं सांगण्यात मजा नाही, पण एकदम म्हणजे थर्ड क्लास लेवलचे.
पण तुम्हाला संशय आहेच आहे काय लोकांना,
हो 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 नाही, 100% त्यांनीच, कारण हे कसं अशी प्रवृत्ती करणारी माणसं तीच आहेत.
गावातलीच आहेत.
हो, गावातलीच आहे. कारण काय होते, माणसाची विकृती ना ती माणसं दाखवून देते. ते लोकांची पाईपलाईन नाही सोडते, वावरातून गेले तर त्यांना होल पाडून पाणी घेते भरत्यात. म्हणलं हे असं एवढी डेअरिंग कोण करू शकत नाही एवढ्या याच्यात, बाहेरचा माणूस तर येऊन इथं मारू शकत नाही.
नाही, पण विरोध असेल तर तो वैचारिक करावा, तात्विक करावा, मुद्द्यानं करावा.
हां, माझं तेच म्हणणं आहे, काय असेल तुमचा विरोध मला समोरासमोर करा. बरं, आम्ही आता पोलीस पाटील पदावर असल्यामुळं मी काही गोष्टींना आम्ही पण कायदेशीर मार्गाने जातो, मोजणी करा, कायदेशीर मार्गाने आपण करून घेऊ, ह्या सगळ्या गोष्टींना सहमत केलं.
हम्म.
पण काय झाले, आपलं क्षेत्र लोकांक जाते, हेच त्या गोष्टी विकृतीच म्हणजे त्या माणसांची थोडक्यात.
हम्म.
आणि त्या विकृतीचा परिणाम हे असा काही ना काही करायचं म्हणजे आता ही माझी जवळजवळ 25% नुकसान केलेली. आज 3 दिवस झालं आम्हाला नीट जेवणसुद्धा जाईना झाले, म्हणजे एकदम फार लेवल नाही राहिली त्यांची पण खालची, एकदम थर्ड क्लास लेवलला गेले ते. आणि दुसरं म्हणजे विशेष का मी गेल्या वर्षी शिवाईदेवी ट्रस्टवर विश्वस्त झाल्यापासून हे माझ्याभोवती चाललं आहे. तर मी आज तुमच्या माध्यमातून आमच्या समाजाने विश्वस्त म्हणून मला तिथं नेमणूक केली होती, तर मी समाजाची प्रथमतः माफी मागतो. तुमचा विश्वास तोडला मी माझ्या विश्वस्त पदाचा राजीनामा हा तुमच्या न्यूजवरच देतोय डायरेक्ट, आणि तो अध्यक्षांच्या हातात पण पोचवणार आहे.
एवढं का उद्विग्न होता तुम्ही?
नाही, काय होतं मोरे साहेब, हे आपण आपल्या कष्टाने पिकवलेले आहे, ते काय आपलं फुकटचं नाही आहे. आणि आज ही अशी परिस्थिती आल्यावर आपल्याला कळते. आज ही नुकसान माझी ना, तुम्ही विचार करा, 100-120 रुपये बाजार आहे, माझी टोमॅटो अख्खी फेल गेलेली याच्यात. आज कुठनं ना कुठनं प्रत्येक गोष्टीचं भांडवल काढणे हे मला गरजेचं होतं, त्यामुळं काय. आणि अशी एवढ्या खालच्या लेवलला जातील गावचं पॉलिटिशियन वाटत नव्हतं, एकदम थर्ड क्लास लेवल आहे, याला शब्द पण नाही बोलायला. आज वर्ष झालं या अशाच घटना घडत चालल्यात, कधी पोरं पाठवा भांडणाला, कधी काय कधी काय, आपण दुर्लक्ष केलं, कधी गावची माणसं आली बुवा नका तुम्ही कंप्लीट करू, तुम्ही पाटील आहे, तुम्ही कंप्लीट केल्यावर गावचं नाव खराब होईना, असं तसं. म्हणजे पाटील असल्यामुळं म्हणजे आमच्या परगाळ्याला फास लागला तरी आम्ही गप्प बसायचं का? याच्यातून असंच झालेलं आहे सर्व. आणि आज ही
आपण आता पाहतोय पाठीमागं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पावन झालेला शिवनेरी किल्ला आहे. इथे शिवाजीदेवीचं मंदिर देखील आपल्याला दिसतंय.
हो
त्याच पायथ्याशी असणार आहे कुसूरगाव, त्याचे पाटील येते. तर काय सांगाल आता, हे फार म्हणजे निराश झालेत काय
काय असन ते येऊन बोलावं नाही मला सांगा, आम्ही किती लहान मुलासारखं जपतोय त्याला.
काय होतंय, आज आम्ही एवढं कष्ट करून आहे ना, माझ्या लहान लहान मुलींनी रोपं लावलेली आहेत, हे आम्हाला माहिती.
म्हणजे कुठेतरी शेतकऱ्याचं भावनिक नातं पण असतं पिकासोबत.
आज पावसातून आम्ही एवढं त्याला वाचवले.
आज निसर्गाला मात करून एवढं पिकवायचं सोपं नाही ते.
खरं तर यांच्या डोळ्यातले अश्रूच खूप काही सांगून जातात, परंतु ज्याने कोणी हे केलंय त्याला देखील निश्चित याची शिक्षा जरूर भेटल्याशिवाय राहणार नाही.
त्यांना घडणारच आहे आदत. देव त्यांना बघून घेणार आहे. देव लांब नसतो. दुसऱ्यांची अशी
फक्त माझं एवढं म्हणणं आहे का एवढ्या खालच्या लेवलला पॉलिटिशियन जाऊन काही गरज नाही. एवढं नालायक वृत्तीचं राजकारण. आज तुम्ही बघा, ते काँग्रेसची झाडंसुद्धा जळून गेलेली आहेत.
बरोबर.
आज एवढं तोंडाशी घास आणलेला वाटोळं करायचं म्हणजे काही सोपं नाही ते आज.
शिवाय वावरात घुसून.
आज एवढं निसर्गाला आज हे पाणी पाऊस सगळ्यापासून वाचवले त्याला आज 100-120 रुपये गोंडा खपतोय.
हा, पुढं आता गणेशोत्सव आहे, दिवाळी आहे, दसरा आहे, सगळ्या गोष्टींना आता म्हणजे चांगला इथून पुढं चांगला बाजारच भेटला असता, अजूनही चांगला बाजार भेटला असता.
हो हो. आज शेतकरी लॉसमध्ये चालला आहे आणि त्यात शेतकरीच जर असे म्हणजे एवढ्या खालच्या लेवलला जर जात असतील काही एक 2-4 फुटाचं तुम्ही लोकांची जमीन काही केलं तरी लाटू शकत नाही. कायदा सुव्यवस्था ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तुम्ही 4 दिवस ती लाटणार, पण 5व्या दिवशी तुम्हाला सोडायला याच्या आधी तुम्ही सोडलेली आहे, 37 गुंठे जमीन सोडलेली आहे, हे पण मी सांगतो. मग तुम्ही आता ते 2 फुटासाठी एवढ्या खालच्या लेवलला जाणं योग्य नाही. आणि अख्ख्या गावात आजही मी सांगतो का कधी मी आज 7 वर्ष झालं पोलीस पाटील पदावर, कधी कोणच्याशी माझं वाकडं नाही आणि कधी काहीच नाही. आता हे त्या दिवशी वडिलांची आणि त्यांची झाली वादेवाद, वडील आहे ते वयस्कर आहे, त्यांना पण नाही सहन होत, बरं एकदा सोडून दिलं आहे ना आपण, तुम्ही दरवेळेस येऊन जर तेच करीत असेल तर ते त्यांचं बोलायचं काम करणार. पण तुम्ही ह्या लेवलला जाईन असं वाटत नव्हतं कोणाला. आणि आज एवढी नुकसान माझी प्रमाणाच्या बाहेर केली. आज ते पाहिलं तरी डोळ्यात पाणी येतं. आज 3 दिवस झाले मी ते प्लॉट काही येत नाही. बाकी काय आता हे अशा लोकांना काही बोलू शकत नाही. त्यांना त्यांची विकृती म्हणजे एवढं खालच्या लेवलला गेली ना का त्याचे शब्द पण नाही राहिले आज आपल्याकडे बोलायला, का तुम्ही अशा प्रकारे नुकसान करू शकता. आज जवळजवळ माझी 25% नुकसान झाले, जवळजवळ 10 ते 15 साऱ्यांना औषध मारलेले आहे. आता हे पूर्णपणे तुम्हाला सांगतो, ऊन पडलं ना तर सगळं डॅमेज होणार आहे, त्याच्यात 1 रुपयाही इन्कम नाही निघणार, त्या साऱ्यांचं उत्पन्नच नाही निघणार.
सगळं जळून जाईल. आता 2-3 दिवस पाऊस आहे म्हणून थोडंसं ते दिसतंय.
पाऊस आहे, पाऊस असल्यामुळं ते तणनाशकाचा तेवढा इफेक्ट म्हणावा तेवढा झाला नाही अजून त्याच्यावर.
हम्म.
तो एक वातावरणात गारवा असल्यामुळे तो लेट होतो. आपण गवतावर जरी मारलं तरी ते तसंच असते.
हा बरोबर.
पावसाळी वातावरण आलं का ते थोडा इफेक्ट लेट होतो.
हम्म.
आज जर हे ऊन असतं तर तुम्हाला आता हे काहीच दिसलं नसतं 2 दिवसात. आज जर एवढ्या पावसाळी वातावरणात एवढी खोडं जळालेत म्हणलं ते एकदम स्ट्रॉंग लेवलचंच मारलेलं आहे त्यांनी, पूर्ण काळ्या बिळ्या सगळं डॅमेज झालं.
आणि बरं हा बाहेरचा माणूस इथं येऊन कोण मारणार नाही का, तर कोणाला काही घेणं नसतं या गोष्टींचं.
नाही, जवळपासचेच कोणतरी तुमचे,
कारण बाहेरचा एवढ्या आतमध्ये रस्ता सोडून येणार, ते तणनाशक मारणं काय त्याच्यात त्याला काही फायदा नाही आणि तोटा.
दुसऱ्या गावातला तर कोणी येऊच शकत नाही. हा तुमच्याच गावातला किंवा जवळपासचा कोणतरी.
जवळपासचाच गावातला पण ती किल्ला इकडे त्याचा काही विषयच येत नाही यायचा.
हा बऱ्यापैकी शेती आतमध्ये, आता ओढ्यातून आपण आलो, ओढ्यातून यावं लागतंय.
हो हो, इथे यायला रस्ते नाही नीटवानी काय नाही, सगळे चिखल वगैरे असतो. आता तुम्ही स्वतः पाहिलेले पाण्यातून आलेत तुम्ही पण.
बरोबर.
आज तुमचे एवढ्या पाण्यातून येण्याबद्दल पण मी हे तुम्ही दाखवता याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद साहेब तुमचे.
नाही नाही, बघा कुठेही बळीराजा अन्याय होत असेल तर आम्ही तिथं जाणार, भले किती अडचणीचा रस्ता असो.
कारण हे
शेवटी तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे. कुठेतरी आमच्याकडे माध्यम आहे एखादं, आम्ही त्याच्या माध्यमातून ते दाखवतोय, लोकांपर्यंत समोर आणतोय. लोकांमध्ये पण जागरूकता झाली पाहिजे, बाबांनो नका असं करू, का असं करून काय भेटणार आहे.
आज 4 दिवस त्या प्लॉट का पाहिलं तर नुसतं डोळ्यातून पाणी येते आमचं, आम्हाला माहिती आहे आज काय कंडिशनला आम्ही पिकवलं आहे. त्यातून आमच्या काही वावर खंडानी आहे का असं नाही का माया मालकीचे, आज त्यांना पण द्यावं लागतंय मला. पदरचं भांडवल टाकायचे. पहिले टमॅटोचं माझ्या 1.5 लाख रुपये भांडवल या प्लॉटमध्ये पावसामुळे घुसलेले. असाच अचानक उन्हाळ्यात मे महिन्यात जो पाऊस झाला त्यामुळे माझे 1.5 लाख घुसलेले आहेत.
म्हणजे सोयाबीनचं पण याचा वावरात झालं का?
हो, सोयाबीनचं गेल्या वर्षी याच वावरात एकच इथं कमीत कमी 10 ते 12 पोती सोयाबीन होते. पण गेल्या वर्षी ते पाणी अडवलं सगळं, सोयाबीन थोडं लेट पेरायला झालं तर सगळा वाडा पूर्णपणे आडून इकडं सोडला. म्हणले तुमचं वाटोळं झाल्याशिवाय आमच्या वावरात पाणी सोडायला पूर्णपणे. आता तुम्ही पाहिले वरनं सगळ्या शेतकऱ्यांनी एक साईडने पाणी काढून दिलेले. आता ते काही माझं मालकीचं नसल्यामुळे मी काय काय जास्त बोलू शकलो नाही. तुम्हाला नुकसान करायची करा, काही हरकत नाही.
तिथे खाली अडवलं ते पाणी.
हो, पाणी खालून संपूर्ण लिपून सगळं पाणी म्हणजे पूर्ण हे तुम्हाला प्लॉट असा भरलेला होता. एक तर हाय प्लॉट, हा टेबल प्लॉट आहे, त्यामुळे याच्यात थोडं पाणी साठलं का लगेच ह्याकडंपर्यंत येते पार.
बरोबर.
म्हणजे याला ढाळ वगैरे असतात तर ते पाणी साठून राहिलं नसतं. तेव्हा पण असंच केलं गेल्या वर्षी. त्याच्यानंतर असे 2-4 प्रकार घडले मला माझ्या संग वर्षभरात. ते काय आता शेवट त्यांचे एवढ्या खालच्या लेवलला राजकारण जायचं असेल तर मी ते राजकारण नको आहे आम्हाला काहीच. आपण कधी नसतोय पण कोणच्यात. आता तुम्ही बघा आता प्रत्येक वेळेस तुमच्या न्यूज असतात गावात आल्यावर, कधी कुठं आम्ही आमची कामं सोडून दिसलो का?
नाही.
किंवा गावातल्या कोणत्याही माणसाला विचारा, आपल्याला काही म्हणजे या गोष्टींचे आम्ही आमचं काम भलं ना आम्ही भलं. तरी पण म्हणजे एवढ्या खालच्या लेवलला जाऊन लोक जर करत असतील तर त्याचा काही उपयोग नाही आज.
चालतंय. आपण जर पाहिलं ते हे संपूर्ण पाच सऱ्या सोडल्या की प्रत्येक ठिकाणी असं तणनाशक मारलेलं आहे. पाहिली त्यांची व्यथा आपण. अशा पद्धतीने जर कोणी करत असेल तरुण शेतकरी कसं काय उभा राहणार आणि कसं तो सगळं त्याचं घडवणार साम्राज्य.
एकदम भावनिक बोलले ते, कारण त्यांचे लहान लहान मुलं आहेत, त्या मुलांनी देखील या हुंड्या लावण्यात त्यांना मदत केली होती. त्याच्यामुळं हे जे काय पीक जरी असलं तरी शेतकऱ्याचं एक भावनिक नातं या पिकासोबत असतं, कुटुंबाचं. आणि असं झालं तर साहजिकच आहे थोडंसं नाराज होणं किंवा भावनाविवश होणं. परंतु जे कोणी असं काय करतायत त्यांना आमची देखील विनंती आहे, बाबांनो असं काही करू नका तुम्ही. जो काही विरोध असेल तर तात्विक ठेवा, शाब्दिक ठेवा, समोर बसा, चर्चा करा, परंतु अशी काय नुकसान कोणाची करू नका.